धर्मरक्षण दिनाच्या निमित्ताने आज आम्ही सर्वजण धर्मवीर संभाजी राजेंना नतमस्तक होण्यासाठी आज इथे मी व आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे ज्येष्ठ सहकारी आमदार प्रसाद लाडजी असतील, स्थानिक आमदार आमचे निकमजी असतील आणि माजी आमदार प्रमोद जठारजी असतील, आम्ही सगळेजणच शिवप्रेमी म्हणून आज इथे आलेलो आहे.
अजून माईक दिसत नाही.
कुठल्याही पक्षाचा झेंडा घेऊन इथे आलेलो नाही. एक हिंदू म्हणून ज्या राजामुळे आज आम्ही हिंदू म्हणून आज आमच्या समाजामध्ये गर्वाने फिरू शकतो, त्या राजाला नतमस्तक होण्यासाठी, त्याच्या पूजा करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
सर, का कालच्या अधिवेशनामध्ये भव्यदिव्य स्मारकाचं स्वप्न जे आहे ते पूर्ण साकार होते बरेच दिवसांनी या ठिकाणी.
राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदेजींनी आमच्या महायुतीच्या महायुती आणि हिंदुत्ववादी विचाराच्या सरकारने एक कालच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये भव्य अशी तरतूद या स्मारकासाठी करून दिलेली आहे. तसं जाहीरपण स्वतःच आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. आता जे काही जमीन मालक आहे सरदेसाईजी, त्यांच्याशी आमचं बोलणं आहे, तेही फार आम्हाला मदत करण्याच्या भूमिकेमध्ये आहेत आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन आमच्या राजाचं एक भव्य दिव्य स्मारक इथे बनवण्यात येईल, जेणेकरून देशभरातले लोक इथे येतील, नतमस्तक होतील आणि आमच्या राजातून प्रेरणा घेतील.
तर आमदार प्रसाद लाड यांनी देखील एक तुमच्याकडे इच्छा व्यक्त केलेली आहे, मागणी केलेली आहे.
सर, तुम्ही
तुम्ही देखील.
तुम्ही
आमच्या हिंदू समाज म्हणून आमच्या सगळ्यांचीच ती मागणी आहे की ज्या औरंग्याने आमच्या हिंदू धर्माच्या विरोधात, आमच्या स्वराज्याच्या विरोधात एवढी मोठं आक्रमण केलं, त्या औरंग्याची कबर आमच्या महाराष्ट्रात का, हा प्रत्येक हिंदू हा प्रश्न विचारतो आहे आणि ती भावना आमच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचलेली आहे. पण जसं मी भाषणात पण बोललो, अशा कुठलाही निर्णय हा पत्रकारांना तारखा सांगून करता येत नाही. ह्याच्या अगोदर पण गड किल्ले असे तारखे तारीख देऊन मोकळे केलेले नाहीत. पण हिंदुत्ववादी विचाराचं सरकार राज्यामध्ये आहे, देशात हिंदुत्ववादी विचाराचे पंतप्रधान आपल्याकडे आहेत आणि म्हणून मला विश्वास आहे हिंदू समाजाची भावनेचे योग्य कदर आमचं केंद्र आणि राज्य सरकार निश्चित पद्धतीने घेईल.